नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
तरळे वैभववाडी कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गाचं काम संथगतीने सुरू असून गेले 3 महिने करूळघाट रस्ता बंद ठेवल्याने वैभववाडीसह जिल्ह्यातील व्यापारी वर्गाचं गेल्या 3 महिन्यात मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालंय. सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघ, वैभववाडी तालुका व्यापारी संघटना आणि वैभववाडी नगरपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी महामार्ग प्राधिकरणचे अधिकारी अतुल शिवनेरीवार यांच्यासोबत करूळघाट महामार्गाची पाहणी करून ठेकेदार प्रतिनिधी आणि अधिकारी यांच्यासोबत गगनबावडा येथील त्यांच्या कार्यालयात बैठक घेतली. यावेळी घाट रस्त्याचे काम किती झाले, 31 मार्चला घाटमार्ग बंदची मुदत संपून 1 एप्रिलपासून रस्ता वाहतुकीस सुरू होणार की नाही असा सवाल ठेकेदार प्रतिनिधी यांना विचारण्यात आला. मात्र समाधानकारक उत्तर न दिल्यामुळे अजूनही 3 महिने हे काम होणे अवघड आहे. त्यामुळे कोरोना काळापासून व्यापाऱ्यांवर झालेला परिणाम आणि गेले 3 महिने घाट रस्ता नादुरुस्तीमुळे मोठ्या प्रमाणात व्यापाऱ्यांचं नुकसान झालं आहे. त्यामुळे घाटमार्ग वाहतुकीस लवकर सुरू होणे गरजेचं आहे. त्यासाठी ठेकेदार यांनी कारणे सांगणे योग्य नाही. वेळेत काम पूर्ण करणे अन्यथा आंदोलन करण्यात येईल असा इशारा व्यापारी यांनी दिला आहे. यावेळी येत्या 4 दिवसात आंदोलनाची दिशा ठरविण्यासाठी वैभववाडी येथे बैठक आयोजित करण्यात येणार आहे. आजच्या पाहणी दौऱ्यात सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघाचे ॲडव्होकेट नंदन वेंगुर्लेकर, राजू जठार, वैभववाडी व्यापारी बाळा पारकर, संजय सावंत, मनोज सावंत, रवी पाटील, संतोष कुडाळकर, हनुमंत तळेकर, बंड्या पारकर, सुरेंद्र नारकर, बाळू शिरवाडकर, अबू पारकर इत्यादी व्यापारी उपस्थित होते.
4 महिने जे घाट बंद
त्यांचेच हे माणूस आहे.
तहसीलदार साहेबांनी व्हिजिट केली इथे, पूर्ण घाटाची व्हिजिट केली, कलेक्टरांना रिपोर्ट केलं. त्या रिपोर्टनुसार आम्हाला पत्र दिलं कलेक्टर साहेबांनी, तुम्ही 31 मार्चपर्यंत पाठवलं होतं. जसा तुमचा प्रश्न आहे तर तुम्ही उशीर का लागत आहे, त्याप्रमाणे तुमचा प्रोग्रेस नाही, त्या प्रोग्रेस नाही या तर त्याचं जे डिटेल लेटर आहे ना, आता वेलाळ कन्स्ट्रक्शननी कलेक्टर साहेबांना दिलेलं आहे, तीच कॉपी तुम्हाला
नाही, तो झाला एक खुलासा लेखी किंवा तोंडी देण्याचा प्रकार झाला, ती प्रोसिजर झाली. आता राहिलेल्या 20 दिवसामध्ये त्या चार्ट प्रमाणे जे त्यांचं काम शिल्लक आहे त्याची डिटेल माहिती जर आम्हाला समजली तर आम्ही डे टू डे आम्ही त्यांच्यावर मॉनिटर करू की आज तुमचं हे होणार होतं, जे झालं नाहीये हे आधी पहिलं करा. म्हणजे आम्ही काय करणार म्हणजे आमच्या तेच ते म्हणजे काय
त्याच्यात आहे ना, शेड्यूल प्रमाणे हे एवढं अपेक्षित होतं, शेड्यूल प्रमाणे तुमचं एवढं
त्याची कॉपी असेल तर आणा ना जरा फाईलमध्ये.
कामं पूर्ण करणार. तुमचं काहीतरी एक स्ट्रक्चर असेल, शेड्यूल असेल बनवलेलं की प्रत्येक दिवशी एवढं काम आमचं होणार. मग तुमचे सेक्शन काही वेगवेगळे असतील, आम्हाला त्यातलं काही माहिती नाही, थोडंसं आम्ही अज्ञान आहोत. तर त्या 31 मार्चमध्ये त्याच्या आधी तुम्ही जेवढं करणार होता त्याची प्रिंट तुमच्याकडून आम्हाला मिळेल का, की तुमचं ह्या तारखेपर्यंत, म्हणजे आज आपण असं म्हणूया 10 मार्च पर्यंत तुमचं एवढं काम पूर्ण होणार होतं, पण प्रत्यक्षात ते झालेलं नाहीये.
बरोबर.
आता तुम्हाला काय करावं लागणार, ते काम तुमच्या शब्दाप्रमाणे किंवा तुम्ही लिहून दिलं ज्याप्रमाणे ते जर झालेलं नसेल तर तुम्हाला मुदत वाढ करून घ्यायला पाहिजे. नाहीतर आम्ही उठाव असा करणार की 1 तारीखला रोड चालू करा एप्रिलला, तुम्ही झक मारत जावा तिकडे काय ते. तुम्ही काय केलं आम्हाला माहिती नाही, पण तुम्ही ठरलेल्या त्या वेळापत्रकानुसार तुम्ही ते काम केलं नाही, तुमची चूक आहे. त्याला काय पार्श्वभूमी ती तुम्हाला माहिती. पण आता मला असं म्हणायचं आहे की जर प्रशासनाने तुम्हाला पुढचा जो काही टप्पा आहे मुदतवाढचा जर दिला नाही तर त्या 31 मार्चच्या आधी पूर्ण होणार का? तर आम्हाला आत्ता दिसतंय की नाही, शक्य नाही ते. मग तुम्ही आधी आम्हाला याची खात्री द्या किंवा लेखी स्वरूपात आम्हाला लिहून द्या किंवा तुमचे ते डॉक्युमेंट्स द्या की 31 मार्च पूर्वी तुम्ही काय काय पूर्ण करणार होता, ज्या जोरावरती तुम्ही 2.5 महिने आमचा हा घाट बंद ठेवला आणि आमच्या व्यापाऱ्यांचं नुकसान केलं. त्याचं पहिले मला उत्तर द्या लेखी स्वरूपात. म्हणजे तुमचा चार्ट असेल तर त्याची एखादी प्रिंट काढा.
मी तुम्हाला व्हॉट्सअप केलं ते.
आणि इथे रेंज नाही, इमर्जन्सी कॉल फक्त आता येणार ते. किंवा तुमच्या फाईल मधली कॉपी असेल तर जरा आणून दाखवा ती.
साहेब, याचे मेन कॉन्ट्रॅक्टर कोण? वेल
आज व्यापारी मंडळाच्या वतीने तुम्ही या रस्त्याची पाहणी केली, काय काम किती टक्के काम झालं आहे आणि काय तुमची मागणी आहे?
या ठिकाणी पाहिलं तर आम्ही आता घाटातून या ठिकाणी प्रवास करत आलो. अतुलजी शिवनेवार साहेब जे या प्राधिकरणचे इंजिनियर आहेत, त्यांच्यासोबत आम्ही व्यापारी, जिल्हा व्यापारी महासंघ या ठिकाणी पाहणी करत आलेलं आमच्या निदर्शनास येतं की गेल्या 2.5 महिन्यापासनं हा जो घाटाचं काम चालू आहे तर ते काम आजपर्यंत आम्हाला समाधानकारक त्याची प्रगती दिसून येत नाही आणि याचा परिणाम जिल्ह्यातील सर्व व्यापाऱ्यांवर या ठिकाणी पडलेले दिसते. प्रामुख्याने वैभववाडी शहर तालुक्यातील व्यापारी असतील, तरळा फोंडा व्यापारी असेल, तर ह्या घाटाच्या जो हे थांबलेला आहे प्रवास ह्या घाटाच्या माध्यमातून, त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात व्यापाऱ्यांची भूकमारीची वेळ आलेली आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तर आम्ही हे किती दिवस सहन करायचं या उद्देशाने या ठिकाणी घाटाची पाहणी करायला आलो. तर प्रत्यक्षात या कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून या ठिकाणी समाधानकारक प्रगती, म्हणजे त्यांना जी शासनाने डेडलाईन दिलेली आहे 31 मार्चची, की आज त्यांचं त्या पद्धतीने काम दिसण्यात येत नाही आहे. आज तेच सांगतायत आम्हाला 15 मेपर्यंत या घाटाचं काम पूर्णत्वास जाईल, पण आज घाटाची त्या पाहणी केली असता आम्हाला तरी त्याच्यावरती विश्वास वाटत नाही. या ठिकाणी आम्ही हा विश्वास त्यांनी जरी आम्हाला दिला तरी आम्ही त्यांच्यावरती समाधानी नाही आहोत आणि हा घाट लवकरात लवकर पावसाच्या आत निश्चितपणे चालू व्हावा, अन्यथा आम्हाला पुढचं आंदोलनाची दिशा ठरवावी लागेल.
तळेरे ते गगनबावडा घाटामधला जवळपास 30-32 किलोमीटरचा हा जो एरिया आहे, टेनेज आहे, त्यामधलं 20 किलोमीटरचं काम सध्या चालू आहे आणि त्याची वर्क ऑर्डर 27 ऑक्टोबरला शासनाने या संबंधित कंत्राटदारांना दिलेली आहे आणि प्रत्यक्षात काम सुरू व्हायला 27 ऑक्टोबरपासून फील्डवरती काम सुरू व्हायला त्यामध्ये जवळपास 2 ते 3 महिन्याचा पिरियड फुकट गेला आहे. हे या ठिकाणी सुरुवातीला नमूद करण्याची गरज आहे. घाटातलं काम 15 जानेवारीनंतर हे जे काही काम चालू आहे, तर आत्ताच एक पत्र आम्हाला त्यांच्या डिपार्टमेंटकडून मिळालं आहे की ज्यामध्ये त्यांनी आपली स्वतःची चूक मान्य केली आहे. हे 8 मार्चचं पत्र आहे आणि ज्यामध्ये त्यांनी म्हटलं आहे की कामाची संथगती आहे आणि त्यामुळे आम्हाला पुढची जी मुदतवाढ आहे, जी जिल्हा प्रशासनाने त्यांना 31/3/2024 पर्यंत दिलेली होती, ज्याची मागणी त्यांनी 6 महिन्याची केलेली होती, पण प्रत्यक्षात त्यांना 3 महिन्याचा पिरियड दिलेला होता. या जिल्ह्याचे नागरिक असे प्रश्न विचारत आहेत जिल्हा प्रशासनाला, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणला आणि या कंत्राटदारांना की जे 3 महिन्याचं काम करण्याची जबाबदारी तुम्ही लेखी स्वरूपात जिल्हा प्रशासनाकडे तुम्ही लेखी स्वरूपात दिलेली होती, ते काम आमच्या सगळ्या नागरिकांना, व्यापाऱ्यांना तिथे झालेलं दिसत नाही आहे. ही फार खेदाची बाब आहे आणि त्याचा निषेध आम्ही या ठिकाणी पहिल्यांदा आधी व्यक्त करतो. आत्तासुद्धा 31 मार्चच्या अनुषंगाने 20 दिवस त्यांच्याकडे अजून शिल्लक आहेत, पण प्रत्यक्षात त्यामधलं 70% काम त्यांच्या शेड्यूलप्रमाणे किंवा त्यांचा जो एक शासकीय शब्द आहे वर्क प्रोग्रॅमप्रमाणे ते झालेलं नाही आहे. 31/3 पर्यंत त्यांनी कोणकोणतं काम करणं अपेक्षित होतं, तर त्यांच्या वर्क डिस्क्रिप्शनमध्ये HPC, retaining wall, subgrade and widening, GSP, DLC आणि PQC, ज्यामध्ये पहिली 4 कामं जोपर्यंत पूर्ण होत नाहीत तोपर्यंत त्यांना DLC आणि PQC हे काम करता येणार नाही. सगळ्यात शेवटी जे काम त्यांचं शिल्लक राहणार हे 6 गोष्टी पूर्ण झाल्यानंतर ते राहतं ब्रेस्ट वॉल आणि CC drain. म्हणजे त्यांची जी वर्क ऑर्डरची मुदत दिल्यापासून त्यांचा जो काम पूर्ण करण्याचा जो पिरियड आहे त्यामधलं 10 ते 12% सुद्धा काम आजच्या घडीला 6 महिने होत आले तरी झालेलं नाही आहे. ही खेदाची बाब आहे. तर या बाबतीत आमचा सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघ वैभववाडी तालुका व्यापारी संघ, आमची वैभववाडी नगर परिषद आणि वैभववाडी शहरातल्या सगळ्या NGO, रिक्षा संघटना, टेम्पो चालक संघटना, इतर सगळ्या संस्था पुढच्या 4 दिवसामध्ये एक मोठी जनआंदोलनाची बैठक आम्ही वैभववाडीमध्ये आयोजित करतोय. आत्ताच आम्ही शिवनिवार साहेबांशी चर्चा झाल्याप्रमाणे या संदर्भातली सगळी कागदपत्र आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे आणि त्यांनी ते देण्याचं मान्य केलं आहे. 4 दिवसानंतर ही सगळी कागदपत्र आल्यानंतर आमची एक समिती आम्ही या ठिकाणी गठीत करणार आहोत. ती संघर्ष समिती पुढच्या 6 महिन्याकरिता किंवा 3 महिन्याकरिता या कंत्राटदारावर आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणावर अंकुश ठेवण्यासाठी कामकाज करणार आहे, हे जबाबदारीने या ठिकाणी व्यक्त करतो. पुढच्या मीटिंगमध्ये शासकीय तालुका यंत्रणा आणि जिल्हा यंत्रणा आणि सोबत जे कंत्राटदार प्रमुख आहेत, त्यांचे जे ओनर आहेत, ती सुद्धा सगळी माणसं त्या ठिकाणी उपस्थित असतील. मी या चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करतो की वैभववाडी शहरातले आणि जवळपासच्या गावातले सरपंच, इतर लोकप्रतिनिधी आणि नागरिक यांनी त्या संबंधित आम्ही जी मीटिंग जाहीर करणार त्यावेळी उपस्थित राहावं आणि आमच्या जनआंदोलनाला पाठिंबा द्यावा.
या घाटाने येणारे पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्यातील पर्यटक हे सिंधुदुर्ग जिल्ह्यात 70% ते 80% पर्यटक या घाटाने येतात. त्यामुळे पर्यटनावर अवलंबून असणारे जे व्यवसाय आहेत ते कोरोना काळापासूनच ठप्प झाले, कारण कोरोनातली 2 वर्ष पर्यटकच रस्त्यावर नव्हते. त्यानंतर रस्ता इतका वाहतुकीसाठी खराब होता की त्याच्यावरून गाडी चालवणं खूप मुश्किलीचं होतं. त्या रस्त्याच्या मेंटेनन्ससाठी वारंवार संबंधित खात्याकडे आम्ही पाठपुरावा करूनसुद्धा त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं होतं. आम्हाला एकच आश्वासन दिलं होतं की हा रस्ता आता कॉन्क्रीटचा होणार आहे आणि भविष्यात लवकरात लवकर हा रस्ता चांगला होऊन इथे प्रवाशांच्या सोयीसाठी चांगला रस्ता होईल. परंतु ती आशा घेऊन आम्हीसुद्धा त्यांना सहकार्य करत आजपर्यंत आलो. परंतु आज रस्त्याची पाहणी केली असता त्या ठिकाणी रस्त्याचं काम अत्यंत मंदगतीने चालू आहे. जे ते सांगतायत की 15 मेपर्यंत रस्ता वाहतुकीसाठी खुला होईल, परंतु रस्त्याची पाहणी आम्ही सर्वजण महासंघाचे सगळे पदाधिकारी आहेत, वैभववाडीचे आमचे उपनगराध्यक्ष आहेत, तळेरे सरपंच, सगळ्या गावचे करूळचे सरपंच आमच्यासोबतच आहेत, सर्वांनी आम्ही पाहणी केली. तर त्याच्यावर आमचं असं ठाम मत झालेलं आहे की हा रस्ता अजून किमान 6 महिने वाहतुकीसाठी खुला होऊ शकत नाही. त्यावेळी आमची मागणी आहे की कॉन्ट्रॅक्टरने आपली यंत्रणा, आपले लेबर या ठिकाणी वाढवून लवकरात लवकर हा रस्ता पूर्ण करावा, वाहतुकीसाठी चालू करावा, अन्यथा एक मोठं आंदोलन, जनआंदोलन या ठिकाणी उभारण्यात येईल.
Kishor Jaitapkar, Sindhu reporter live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.